Hi friends, welcome back to Trendy Fashionista. Sari ही नम्रता आणि स्त्रीत्वाचे प्रतीक मानले जाते. हल्ली साड्या अनेक रंगाढंगात आणि डिझाईन्समध्ये पाहायला मिळतात. साडीसोबत अनेक स्टाईल्स करता येतात. तुम्ही साडीवर दागिने मिक्समॅच करू शकता किंवा वेगवेगळे ड्रेप्स वापरून पाहू शकता. मुलगी कितीही मॉडर्न असली तरी तिचे साडीवरचे प्रेमही तितकेच असते. तर मैत्रिणींनो, तुम्हाला देखील सध्याच्या ट्रेंडिंग साड्यांपैकी एखादी नवीन साडी तुमच्याकडे देखील हवी असे वाटत असेल आणि तुम्ही नवीन साडी कोणती घ्यावी या विचारत असाल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठीच आहे. कारण आजच्या या व्हिडिओमध्ये सध्या फॅशनमध्ये असलेल्या प्रिशा साडीचे लेटेस्ट कलेक्शन घेऊन आली आहे. सध्या अशा प्रिशा कॅटलॉगच्या साड्या खूपच फॅशनमध्ये आहेत. ही साडी सध्याच्या ट्रेंडिंग साड्यांपैकी एक आहे. या साड्या अतिशय सॉफ्ट ऑर्गॅन्झा सॅटिन फॅब्रिकमध्ये येतात. ही साडी दोन कलरच्या कलर कॉम्बिनेशनमध्ये बनलेली आहे. ऑल ओव्हर साडीवर अपटोन कलरचे डिजिटल प्रिंट असून साडीचा बॉर्डर सेक्विन कटवर्कच्या सुंदर डिझाईन वर्कमध्ये येतो. या साडीवरील युनिक प्रिंट वर्क आणि साडीचा सुंदर बॉर्डर यामुळे साडी रिच आणि क्लासी वाटते. या साडीवर फुल वर्कचा कॉन्ट्रास्टिंग ब्लाऊज दिला असल्याने तो साडीवर अधिकच अट्रॅक्टिव्ह आणि सुंदर दिसतो. ही मॉडर्न पॅटर्नची साडी नेहमीपेक्षा सुंदर लुक तुम्हाला नक्कीच देऊ शकते. तसेच या साड्यांमध्ये हटके कलर कॉम्बिनेशन असल्याने या साड्या लुक जास्त इन्हान्स करतात. तरुण मुली, स्त्रिया पार्टीवेअरसाठी, लग्न समारंभात, अगदी कोणत्याही ऑकेजनला ही साडी नेसण्यासाठी निवडू शकतात. ही डिझायनर फॅशनेबल साडी नेसल्यावर खूप म्हणजे खूप सुंदर दिसते. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, आपल्या फ्रेंड्समध्ये देखील शेअर करणे. असेच नवनवीन ट्रेंडी व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा.